नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. आपण पाहिलेच असाल, शेअर मार्केटमध्ये एखाद्या बातमीचा पर्टिक्युलर शेअरवर कसा परिणाम दिसून येतो. शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर अनेक कंपन्यांमध्ये काही अपडेट्स आलेले आहेत. त्या अपडेट्सचा परिणाम सोमवारी बाजार उघडताच दिसून येऊ शकतो. तर ते अपडेट्स काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. बॉश लिमिटेड. बॉश लिमिटेड कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. त्याचबरोबर कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीचा नफा 41.5% वाढून 398.9 कोटी रुपयांवरून 564.4 कोटी रुपये झाले. तर कंपनीचे उत्पन्न 4.2% वाढून 4063.4 कोटी रुपयांवरून 4233.4 कोटी रुपये झाले. त्याचबरोबर कंपनीने आपल्या भागधारकांसाठी प्रति शेअर 170 रुपये इतका डिव्हिडंड घोषित केला आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.21% घसरणीसह 30,795.20 रुपयांवर बंद झाला होता. ग्लेनमार्क. मार्च अखेर संपलेल्या तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 2% वाढून 3062 कोटी रुपये झाले. एबिटा 27% वाढून 504.3 कोटी रुपये झाला आहे. कंपनीचा तोटा 428 कोटी रुपयांवरून 1218 कोटी रुपयांवर पोहोचला आहे. तर एबिटा मार्जिन 13.3 टक्क्यांवरून 16.5 टक्क्यांपर्यंत वाढले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.38% वाढीसह 1031.50 रुपयांवर बंद झाला होता. लुमॅक्स इंडस्ट्रीज. कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. निकालासोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, जी वार्षिक 48.9 कोटी रुपयांवरून 36.1 कोटी रुपयांवर आली आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रतिशेअर 35 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. यापूर्वी मे 2023मध्ये कंपनीने 27 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता, तर मे 2022मध्ये कंपनीने 13.50 रुपये इतका डिव्हिडंड दिला होता. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.46% वाढून 2856 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. गेल्या एका वर्षात हा स्टॉकमध्ये 42.13% वाढ झाली आहे. एनटीपीसी. एनटीपीसीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, तर उत्पन्नात वाढ झाली आहे. निकालांसोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीचा नफा 2% घसरून 5672.3 कोटी रुपयांवरून 5556.4 कोटी रुपयांवर घसरला आहे. तर कंपनीचे उत्पन्न वार्षिक 41,318 कोटींवरून 42,532 कोटी रुपयांवर आले. पीएसयूच्या बोर्डाने फायनान्शियल इयर 2024साठी प्रति इक्विटी 3.25 रुपयाचा डिव्हिडंड जाहीर केला आहे. शुक्रवारी एनटीपीसीचा शेअर 0.59% वाढीसह 374.50 रुपयांवर बंद झाला होता. Torrent pharmaceuticals. Torrent फार्मास्युटिकल्सने आपले चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात वाढ झाली आहे. त्याचबरोबर कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे.
कंपनीचा नफा 56.5% वाढून 287 कोटींवरून 449 कोटी रुपयांवर पोहोचलाय. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी 6 रुपयांचा इंटरिम डिव्हिडंड जाहीर केलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.23% घसरणीसह 2606.05 रुपयांवर बंद झाला होता. डिव्हिज लॅब. डिव्हिज लॅबने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 67% वाढून 321 कोटी रुपयांवरून 538 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 18% वाढून 1951 कोटी रुपयांवरून 2303 कोटी रुपये झाला आहे. निकालांसोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने प्रति शेअर 30 रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.073% वाढीसह 4116 रुपयांवर बंद झाला. गेल्या वर्षभरात 17.13% वाढ शेअरमध्ये दिसून आली आहे. Vodafone idea. सोमवारी 27 मे रोजी कंपनीच्या शेअर्सवर लक्ष केंद्रित होणार आहे. त्याचे कारण असे आहे की 18,000 कोटी रुपयांच्या FPOसाठी 30 दिवसांचा अँकर लॉक इन कालावधी या दिवशी संपणार आहे. गेल्या काही दिवसांपासून या शेअरमध्ये विक्रीचा दबाव आहे. तथापि शुक्रवारी शेअर 7.5% वाढीसह 15.11 रुपयांच्या पातळीवर बंद झाला होता. अँकर लॉक इन कालावधी संपल्यानंतर स्टॉकमध्ये पुन्हा एकदा विक्रीचा दबाव दिसू शकतो. ऑरोबिंदो फार्मा. ऑरोबिंदो फार्माने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 80% वाढून 508 कोटी रुपयांवरून 909 कोटी रुपये इतका झाला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 19% वाढून 6473 कोटी रुपयांवरून 7580 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.30% वाढीसह 1233.60 रुपयांवर बंद झाला होता. सन टीव्ही. सन टीव्हीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 9.1% वाढून 380.2 कोटी रुपयांवरून 414.7 कोटी रुपयांवर पोहोचलाय. कंपनीच्या उत्पन्नात 14.4% वाढ झाली असून ती 961.3 कोटी रुपयांवर पोहोचली आहे. शुक्रवारी सन टीव्हीचा शेअर 0.37% वाढीसह 665 रुपयांवर बंद झाला होता. शेअरचा 52 वीक हाय 734.90 रुपये इतका आहे आणि कंपनीच्या शेअर्समध्ये गेल्या वर्षभरात 50.90% वाढ झाली आहे. बोरोसिल. बोरोसिल कंपनीने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात, उत्पन्नात, एबिटा आणि मार्जिनमध्ये वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 3.1 कोटी रुपयांवरून 5 कोटी रुपये इतका वाढलाय. तर कंपनीचे उत्पन्न वर्षाला 176.5 कोटी रुपयांवरून 229 कोटी रुपयांपर्यंत वाढले. कंपनीचा एबिटा 11.2 कोटी रुपयांवरून 19.1 कोटी रुपये इतका वाढलाय. तर एबिटा मार्जिन 6.4% वरून 8.3% वाढले.
शुक्रवारी कंपनीचा शेअर 3.46 टक्क्यांच्या घसरणीसह 346 रुपयांवर बंद झाला होता. डोम्स इंडस्ट्रीज. डोम्स इंडस्ट्रीजने आपले तिमाही निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 32.9 टक्क्यांनी वाढून 34 कोटी रुपयांवरून 45.2 कोटी रुपयांवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न 20 टक्क्यांनी वाढून 336.5 कोटी रुपयांवरून 403.7 कोटी रुपयांवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.13 टक्क्यांच्या घसरणीसह 1787 रुपयांच्या पातळीवर बंद झाला होता. ॲस्टर डीएम. दुबई स्थित हेल्थकेअर कंपनी ॲस्टर डीएमने सध्याच्या हॉस्पिटलमध्ये अंदाजे 350 अतिरिक्त बेड्स जोडून सध्याच्या ॲस्टर CMI hospital कॅम्पसचा विस्तार करण्यासाठी कावेरी मेडिकल सेंटरशी करार केलाय. ॲस्टर CMI हे बेंगलुरूच्या हेब्बल भागातील 500 खाटांचे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. ॲस्टर CMI हॉस्पिटलमध्ये प्रस्तावित क्षमता वाढ 3 लाख चौरस फूट आहे. प्रस्तावित क्षमता आर्थिक वर्ष 2027 पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.63 टक्क्यांच्या वाढीसह 365.15 रुपयांच्या पातळीवर बंद झाला होता. गेल इंडिया. गेल इंडिया लिमिटेडचा पहिला हरित हायड्रोजन प्लांट म्हणजेच ग्रीन हायड्रोजन प्लांट विजयपूर, मध्य प्रदेश येथे कार्यान्वित झालाय, की जो देशातील सर्वात मोठ्या नैसर्गिक वायू पारेषण आणि वितरण कंपनीसाठी म्हणजेच गॅस ट्रान्समिशन अँड डिस्ट्रीब्युशन कंपनीसाठी नवीन आणि पर्यायी ऊर्जेसाठी एक मोठे पाऊल आहे. विजयपूर कॉम्प्लेक्समधील ग्रीन हायड्रोजन उत्पादन युनिटसाठी कॅनडातून 10 मेगावॅटचे प्रोटॉन एक्सचेंज मेम्ब्रेन इलेक्ट्रोलायझर आयात करण्यात आले. शुक्रवारी गेल इंडिया कंपनीचा शेअर 1.87 टक्क्यांच्या वाढीसह 204.20 रुपयांवर बंद झाला होता.